चेष्टा मस्करी करीत असताना एका रिक्षा चालकाला राग आला आणि त्याने रिक्षा चालकाच्या डोक्यात दगड मारून त्याला जखमी केले. ही घटना सांगलीत शिवाजी मंडई रिक्षा स्टॉप येथे घडली. या प्रकरणी अरविंद अशोक धायगुडे व वर्ष 34 राहणार बामनोली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून विशाल काळे राहणार शरदनगर कुपवाड MIDC याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे रिक्षा चालवतात. बुधवारी दुपारी 2 वाजता सांगली शिवाजी मंडई येथे पॅसेंजर घेऊन आले असता त्याचा मित्र धनाजी आवळे यांच्यासोबत तो चेष्टा करीत असताना फिर्यादीच्या तोंडओळखीचे संशयित आरोपी विशाल काळे हा फिर्यादीजवळ आला. त्याने धनाजी आवळे याची चेष्टा का करतोस, तुला मस्ती आलेली आहे असे म्हणून जवळच पडलेला दगड फिर्यादीच्या डोक्यात मारून फिर्यादीस जखमी केले. डोक्यात दगड लागला असता फिर्यादी खाली जमिनीवर पडला तेव्हा संशयित आरोपी काळे यांनी त्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यातील तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी विशाल काळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.